चारचौघी या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. या चॅनलमध्ये आपण वेगवेगळ्या स्त्रियांना, आपल्या मैत्रिणींना भेटतो. या स्त्रिया ह्या रोजच्या व्यवहारामध्ये अतिशय सर्वसामान्य आहेत असं आपल्याला वाटतं, परंतु आयुष्य घडवण्यासाठी त्यांना एक संधी जर मिळाली तर त्या संधीचं त्या सोनं करतात. अशाच एक आपल्याकडे अरुंधती पवार ही आपली मैत्रीण आली आहे. तिने काय केलं जीवनामध्ये, ती कशी घडली, याबद्दल आपण तिच्याकडून ऐकून घेऊया. नमस्कार अरुंधती ताई.
नमस्कार, मी अरुंधती विजय पवार.
या तुमचं आमच्या कार्यक्रमात स्वागत आहे. या कार्यक्रमाचं एक वैशिष्ट्य असं आहे की प्रत्येक स्त्री आपण काहीतरी करावं, म्हणजे आपली ओळख आपल्याला मिळावी यासाठी कर काहीतरी करत असते आणि ती ओळख मिळवण्यासाठी वयाचं काही बंधन नसतं.
मस्त.
जसं मी तुमच्याकडे ज्या ज्यावेळी बघते त्यावेळी त्यावेळी माझ्या असं लक्षात येतं की अरे, तुम्ही हे जे नगरसेविका म्हणून जे काम करतायत ते काम करण्यासाठी तुम्ही कसे काय प्रोत्साहन मिळालं तुम्हाला, आणि हे प्रोत्साहन कसं मिळालं याचा जेव्हा मी विचार करते तेव्हा मला असं वाटतं की तुमचं लहानपण कसं होतं हे विचारावं. तर तुमचं लहानपण कसं होतं?
छान होतं लहानपण आमचं आणि आम्ही एकदम शिस्तीत राहिलेलो लहानपणी.
बरं, म्हणजे तुम्हाला किती भावंड होती?
खूप घरात आम्ही अकरा भावंड होतो घरात.
बापरे, त्यावेळेस असं.
तरी पण हो, तरी पण वडिलांनी सगळ्यांना आम्हाला दहावीपर्यंत शिकवलं.
हम्म. बा
हो, त्यावेळेस एकटे वडील कमवत ते, पण सगळ्यांना शिकवलं.
हम्म. म्हणजे सगळेजण सुशिक्षित झाले.
हो हो, सगळे भावंड आम्ही शिकलेलो आहे.
सुशिक्षित.
हो.
आणि पण तुमच्या वडिलांना असं नेहमी वाटायचं का आपल्या मुलांनी शिकावं, त्यासाठी ते काय सांगायचे का तुम्हाला?
हो. हो, कायम सांगायचे आम्हाला का तुम्ही सोबत चांगली करा, संगत चांगली अशी करा, म्हणजे तुम्ही चांगली व्हाल असं.
हम्म. अच्छा, चांगलं वाट. आणि म्हणजे लग्न करताना किंवा एखादं काम करताना असं त्यांनी काही वेगळा विचार केला होता का की ह्या माझ्या मुलींची लग्न अशा ठिकाणी झाली पाहिजे किंवा ती शिकलेली माणसं असली पाहिजेत, असं कधी विचार केला होता?
हो हो हो, सुशिक्षित फॅमिली पाहिजे असे नेहमी म्हणायचे वडील.
हम्म.
श्रीमंत जरी नसले तरी पण शिकलेले पाहिजे मुलं. हो.
शिकलेले पाहिजेत म्हणजे त्यांच्याजवळ काहीतरी विचार पाहिजे.
हो, खूप शिक्षणाची खूप आवड होती माझ्या वडिलांना.
हम्म. आणि तुमच्या म्हणजे संस्कार काय होते तुमच्या घरात, तुम्ही काय करायचात रोज?
प्रार्थना वगैरे बोलायचो आम्ही संध्याकाळी, शुभंकरोती बोलायचो.
हम्म. बरं.
संध्याकाळी हातपाय धुवून आम्हाला नंतर वडील अभ्यासाला बसायला लावायचे आम्हाला.
अच्छा, म्हणजे त्यांचं लक्ष असायचं की तुम्ही काय करतात काय नाही याच्याकडे.
हो. खूप. हो. हं.
किती छान. आणि पण तुम्ही दहावी नंतर लगेच तुमचं लग्न झालं का?
हो.
म्हणजे किती किती वर्षाच्या होत्या तुम्ही त्यावेळी?
सोळा सतरा.
हो.
हां.
<laughs> त्या काळामध्ये असं वाटायचं ना की, पण लवकर लग्न केलं असं का बरं?
हो हो.
म्हणजे तो काळच तसा होता म्हणून?
नाही तस नाही, तसं काही नाही. केलं वडिलांचे याचे, हां, काकांची जास्त होते, चुलत्यांची.
मागणी, वडिलांची इच्छा होती. हां.
हं.
आणि तुमच्या ओळखीचे होते हे लोक?
हो, आम्ही एकाच गावचे होते ना. हां, एकाच गावचे, इगतपुरीचेच ते पण, मी पण इगतपुरीचीच आहे ना.
अच्छा, एकाच गावाचे म्हणून. हम्म हम्म बरं. पण लग्न झाल्यानंतर मग तुम्हाला असं म्हणजे अ, या घरामध्ये आणि त्या घरामध्ये असं फरक असतो.
आणि मग त्याचं
खूप वेळा आपण सासरी येतो.
हो. हं.
तर मुख्य काही फरक जाणवला का तुम्हाला?
नाही, फरक नाही जाणवला. आम्ही जवळ असल्यामुळं आणि एकाच याच्यातलं असल्यामुळं काही फरकच जाणवला नाही. सगळं राहारी सगळे जशी इथं तशी तिथं होती.
हां, तेच.
हो.
हं. कारण कधी-कधी असा फरक असतो ना बऱ्याच वेळा.
नाही, नाही. आणि त्यांचं खूप म्हणजे प्रेम पण लय होतं आमचं.
<laughs> किती छान.
<chuckles> एकमेकांचं अजून पण अजून पण सगळी तयारी माझी करून देतात ते.
हां. किंवा मला हे खूप वैशिष्ट्य वाटतं म्हणजे काका नेहमी अ, काकूंना मद काही ना काही मदत करत असतात आणि ते कधी कामाची लाज बाळगत नाही, की हे काम म्हणजे म किती छान आहे.
करतच असतात. नाही. <chuckles> अजून पण खूप मदत करतात मला ते.
हो, खरंच ना.
मी जरी असे म्हणजे निघाले ना कधी नगर पंचायत मिटिंगला वगैरे, हे घेतलं का, ते घेतलं का, आवर्जून विचारतील.
हं. हं.
आणि सगळ्या गोष्टी म्हणजे चष्मा घेतला का, मोबाईल घेतला का, सगळं विचारणार ते आणि सांगणार आज हे हा अजेंडा, हे सांगितलेलं, हे मुद्दे, ते बोल, असं बोल, तसं बोल.
हं. हं.
अजून पण सांगतात ते मला.
म्हणजे लक्षात आणून देतात.
हो, खूप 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 अ, लक्षात असतं त्यांच्या.
खूप मस्त आहे हे. म्हणजे ही गोष्ट अ, इतर वेळी दिसत नाही, म्हणजे लोकांना असं आवडत नाही की कोणताही पुरुष.
नाही. नाही, आता उगाच ते एक दोन वर्षात थोडेसे आजारी पडले ना, त्याच्यामुळं काम हे ते थोडंसं कमी पडलं.
हां. हं, हं, हं.
पण अ, जेव्हा इलेक्शन निवडून आले ना, खूप हसले होते त्यावेळेस ते.
हं, हं. खूप छान वाटलं होतं त्यांना.
<chuckles> खूप खूप आनंद झाला होता त्यांना.
खरंच.
सगळ्यांनाच, मुलांना त्यांना खूप आनंद झाला होता.
हं. आपण आपल्या मैत्रिणींना ते तर सांगूच, परंतु त्याआधी तुम्ही मला सांगा की तुम्हाला किती मुलं होती? म्हणजे मुलं सांभाळताना तुम्हाला कशी काही अडचणी आल्या का?
मला दोन मुलं, एक मुलगी.
बरं.
अडचणी तर आल्याच होत्या.
हां, हां.
सगळे लहान लहान होते ना, आणि त्यांच्या वडिलांची ड्युटी म्हणजे असं कुठं पण असायचे ना, बाहेरगावी बदल्या वगैरे व्हायच्या.
हां, हां. हां. बरं.
मग आम्ही दोन दोन तीन तीन महिने मुलं मी राहायचे.
हं.
आणि आमचे क्वार्टर वगैरे असे गावाच्या हां आउटसाईडला असायचे ना, तर थोडी भीती पण वाटायची.
बाहेर असायचं. हं.
मुलं शाळेत सोडवायला जायचं, घ्यायला जायचं त्यांना, सगळं वेळेवर असायचं.
हं. पण तुम्ही पण तुमच्या वडिलांनी जे संस्कार केले तेच तुमच्या मुलांवर केले.
हो ते हो हो. मुलांची मुलीचे जे पेपर जर असते ना, तर अजिबात तिच्या बाबा तिला काम करू देत नव्हते आणि मला सांगायचे तिला काम नको सांगू म्हणून.
<chuckles> किती छान.
पोरांना पण कुठं जायला नको सांगू, काम नको सांगू त्यांना. मी काम तर सांगतच नव्हते, पण कधी एखाद्या ब ऐकलं त्यांनी काही काम सांगते मुलांना, तर रागवायचे मला.
हं. हां, छोटंसं काहीतरी आपण घरातली घरात काम सांगतो.
हो, तरी रागवायचे मला, त्यांना काम नको सांगू हां, त्यांची परीक्षा जवळ आली आहे.
<chuckles>
खूप.
मुलं काय शिकली तुमची?
माझे दोन्ही मुलं इंजिनियर आहेत. मुलगी एम ए बी एड आहे.
क्या बात है! हं.
अं, जावई पण इंजिनियर भेटलेत मला.
अरे वाह!
हो हो.
किती छान. आणि त्यांचं पण लग्न तुम्ही अ, म्हणजे पूर्ण शिक्षण झाल्यानंतर असं?
आणि हो हो, एम ए बी एड झाल्यानंतर केलं तिचं.
हं.
बी एड नंतर तिने सासरी केलं.
हो का?
हो.
अरे वाह!
जावई खूप छान आहेत.
हं.
अं, चार वर्ष दुबईला होते ते.
बरं.
हो.
आणि मग सुना कशा आहेत?
मुलं सुना पण इंजिनियर आहेत. एक डिप्लोमा आहे, एक डिग्री आहे.
अरे वाह!
मोठी आहे ती डिग्री झालेली आहे, छोटी डिप्लोमा झालेला आहे तिचा.
हं. म्हणजे तुम्हाला अ, लहानपणी तुम्हाला काय व्हायचं होतं?
<chuckles> मला शिक्षिका व्हायचं होतं.
<laughs> किती छान. पण तुमची मुलं शिकली.
हो हो.
म्हणजे मुलांसाठी म्हणून तुम्ही हं.
मला जे करता नाही आलं ना ते मी माझ्या मुलांना दिलं करून असं.
खरंच
आणि सुनात बघते मी ते सगळं, का त्यांनी पण करावं, शिकलेलं पाहिजे.
करा.
मी लग्न झाल्यानंतर मुलांना सुनांना पण शिकवलं.
हं. अरे वाह!
हो, मोठी सून माझी लग्न झाल्यानंतर शिकली, छोटी पण एक वर्ष लग्न झाल्यानंतर शिकली ती.
हं. हं. पूर्ण केलं त्यांचं शिक्षण त्यांनी.
हो, पूर्ण केलं, दोघींचं पण शिक्षण पूर्ण केलं मी.
खूप छान. म्हणजे म्हणतात ना, आई माझा गुरु. म्हणजे आई आपला पहिला गुरु असतो.
हो.
तर तुम्ही तशा गुरु झाल्याच.
मी कॉल हो, कॉलेजला पण घेऊन गेलेली मी मोठीला.
हं.
जायची तिच्यासोबत.
बरं. पण आता हे सगळं करत असताना तुम्हाला असं अ, म्हणजे मुलं मोठी झाली, नोकऱ्या करायला लागली आणि तुम्ही एक त्यावेळी घरामध्ये एकट्या होत्या.
हो.
तर तो एकटेपणा म्हणजे तुम्ही कसा घालवला? तुम्ही काय काम करायचे त्यावेळी?
पुस्तकं वगैरे वाचायचं वेळ होतं मला.
बरं.
हो, त्यावेळेस काय टी व्ही नव्हती, इतके चॅनल पण नव्हते.
हं, हं, हं.
एकच चॅनल असायचं, संध्याकाळी सहाला सुरू व्हायचं.
हं.
त्याच्यानंतर मग नसायचं दिवसभर.
<chuckles> हं.
आणि मग मला वाचण्याचं खूप आवड होती. मी लायब्ररी वगैरे लावलेली होती.
अच्छा. बरं. मग तुम्ही निफाडमध्ये कधी राहायला आले?
वीस बावीस वर्ष झाली मला निफाडला.
निफाडमध्ये.
हो.
पण त्यावेळी पण तुम्ही पुस्तकं वाचायची.
हो.
अच्छा.
हो.
पण आता अ, हळूहळू तुम्ही खूप लोकांमध्ये मिसळायला लागले.
खूप.
म्हणजे आता मी तुम्ही अ, नगरसेविका झाल्या, तर त्याच्या आधीची बॅकग्राऊंड तुमची कशी होती?
हं.
म्हणजे तुम्ही कसं काय लोकांमध्ये मिसळायला लागला?
मला समाजसेवेचं खूप वेड होतं.
हो.
हो.
बरं.
मी कुठल्याही कार्यक्रमात चांगला असो वाईट असो त्या कार्यक्रमात मी आवर्जून जाते.
हं. आणि मैत्रिणी खूप भरपूर आहेत.
मला समाज हो हो, समाजसेवेची आवड होती मला आणि मैत्रिणी खूप आहेत मला.
हं.
खूप मैत्रिणी आहेत.
पण मग तुम्ही असं म्हणजे अ, एकदम नगरसेविका होणं म्हणजे या राजकारणातच पडल्या, तर ते कसं काय पडलं?
आमचे जिल्हाध्यक्ष आहे आसिफभाई पठाण, त्यांच्या आई उभ्या होत्या ना, तेव्हा मी प्रचार म्हणजे सर्व प्रचार मी जवळजवळ एकटीने केला म्हटलं तरी चालेल.
हं. हं. बरं.
हो, त्यांच्याबरोबर मी सतत असायचे आणि त्यांनी तेच पाहिलं, तोच गुण माझा बघितला त्यांनी.
हं, हं, हं.
आणि इमानदारीने प्रचार करायचे मी सगळं.
हं.
कुठलाही हेतू नव्हता वाईट, काही नव्हता, किंवा तिकीट मिळावं असंही काही नव्हतं.
हं.
मग त्यांनी तो माझा गुण बघितला आणि मला दोन तीन महिने अगोदर विचारलं, मावशी तुम्ही उभं राहाल का?
हां.
मी टाळून नेलं होतं त्यांना एक दोन महिने. नंतर मग मुलांना, जावायला, काकांना म्हणजे पवारसाहेबांना विचारलं, तयार केलं त्यांना, मग ते हो म्हटले.
हं. पण तुमची इच्छा होती आपण म्हणजे आपल्याला संधी मिळाली तर आपण पुढे जायचं.
इच्छा होती, हो, अगोदर होती इच्छा. करूच, हो, करूच अशी इच्छा होते.
किती छान. परंतु तुम्ही कोरोनाच्या काळात पण खूप काम केलं. तर ते ते काम काय होतं तुमचं?
हो, खूप काम केलं मी. आम्ही कोरोनाच्या काळात ना, आमचे नगराध्यक्ष होते राजाभाऊ शेलार, त्यांनी आम्हाला भाजीपाला वगैरेचे किट पाठवले होते.
हं, हं.
असे टेम्पो पाठवायचे प्रत्येक वॉर्डमध्ये.
हं.
मग तेव्हा तुम्ही काही नव्हते नगरसेविका, तरी पण प्रत्येक वॉर्डमध्ये जे पाठवलं ते म्हणजे आमच्या वॉर्डमध्ये जर आलं ना, मग त्या आसिफभाईची मम्मी होत्या ना त्या तेव्हा, तर आम्ही प्रत्येक घरोघर आम्ही भाजीपाल्याचे किट वाटायचो.
हं. हं. हो. हं.
ज्यांना कोरोना झाला ना त्यांना चिकन मटनसुद्धा आम्ही वाटलेले आहे.
अरे बापरे!
हो, घरपर्यंत चिकन उकडून वगैरे द्यायचो आम्ही.
हं. द्यायच्या.
हो.
अच्छा. आणि तुम्ही औषधांचं पण मदत करायच्या.
औषधांचं पण केलं. तेव्हा ना कोरोनाची लस विकत होती, त्यावेळेस आम्ही फुकट दिली ती लस.
हं. हं,
स्वतः त्यांच्या गाड्या घेऊन ते आणि मी लेडीज असेल मी जायचे त्यांच्याबरोबर आणि ती लस देऊन यायचो आम्ही.
हं, हं.
पूर्ण दिवस आम्ही काम करायचो.
आणि तुम्ही पूर्ण कॉलनीत आणि वॉर्डमध्ये फिरायचे.
हो, पूर्ण वॉर्डमध्ये फिरायचे.
मग त्यावेळी तुम्हाला भीती नाही वाटली?
वाटायची भीती, पण मग थोडीशी मी सावधगिरी बाळगायचे.
हं.
मी स्वच्छता खूप बाळगते. खूप.
<chuckles>
दिवसातनं दोन दोन तीन तीन वेळेस आम्ही आंघोळ करायचो, सॅनिटायझर वापरायचो डेटॉलचं.
हां.
आणि आलो का डायरेक्ट घरात, आले का डायरेक्ट घरात नाही जायचे मी.
हं, हं.
मग मागच्या बाजून जाऊन मग तिकडनं सगळं हात वगैरे पाय स्वच्छ वगैरे करून मग घरात जायचो आम्ही.
हं.
काळजी पण तितकीच घ्यायचो.
पण आता अ, म्हणजे हे सगळं काम करत असताना तुम्हाला असं वाटलं की आपण उभं राहू.
हो.
नो. पण उभं राहणं हे खूप सोपं नाही आहे ना.
नाही, नाही.
तर अनेक लोकांच्या अ, कडे जायला पाहिजे.
खूप खूप विरोध. हो.
तर त्या लोकांपर्यंत जाणं, त्यांना सांगणं आपल्याला मत मत द्या. तर याच्यासाठी तुम्ही कसं केलं म्हणजे?
खूप विरोध पण खूप पत्करला आम्ही.
हो का?
हो, विरोध पण खूप झाला.
<chuckles> हं.
वाईटही माणसं मिळाली, चांगलीही मिळाली आम्हाला.
हं, हं.
आणि सांगायचं समजावून आम्ही करू. काही ना वाटायचं खरं का बाई आहे, बाईचं दुःख बाईच जाणवू शकतो, आपल्याला काय लागतंय.
हं.
मग त्याच त्यांना सांगू शकतो आपण, त्याच करू शकतात.
हं. हं.
मुलं होते माझ्या ऑपोजिट, पण मग ते म्हणायचे नाही आम्ही मुलांना नाही, आम्ही बाई आहे ना, तर आम्ही आमचं दुःख बाईलाच सांगू म्हणे.
हं. बाईला सांग.
हो.
आणि त्यामुळे मग तुम्ही अ, पाण्याची याची पण सोय केली.
हो, खूप रस्ता केलेले आम्ही.
हं, हं.
ह्या गटारी केल्या, भूमिगत गटारी झाल्या आहेत, त्या गटारी केलेल्या आहेत.
हं.
रस्ते, परत ह्या क घंटागाडीवाले येत नव्हते, ह्या झाडणाऱ्या येत नव्हत्या वेळेवर, लाईटी नव्हत्या, बल्ब नव्हते कुठं, हे झाडं सगळे वाढलेले.
हं. हं. हं.
मग झाडांचे म्हणजे कटछाट वगैरे करून लाईटचा प्रकाश पडेल असं बघितलं आम्ही.
हं.
कामं भरपूर केलेली आहेत आम्ही.
अच्छा. पण लोकांना अ, असं सांगताना म्हणजे की आता मला मत द्या, हे सांगताना लोकांना आपल्याला असं सांगावं लागतं ना, की मी ही ही कामं करीन किंवा का अ, कारण लोकं तुम्हाला विचार हां.
हं, हो. मला तशी सांगायची गरज पडली नाही, कारण मी अगोदरच खूप केलेलं होतं.
काम केलेलं होतं त्या.
हो. आणि मी होते ना त्यांच्यासमोर आणि करायचे प्रत्येक वेळेस.
हं, हं, हं.
त्या जरी मी नगरसेविका नव्हते तरी बाया मला सांगायच्या का पवारबाई हे नाही हो ते नाही का, मग मी लगेच करायचे.
हं. हं, हं, हं.
पाणी नाही आलं किंवा रस्त्याचं असं आलं, इथं खड्डा पडलेला आहे, मग लगेच आपण सांगायचं आणि करायचं नाही, करून घ्यायचो.
हं. सांगायचं. बरं. किती छान. परंतु आता तुम्ही अ, निवडून आल्या. निवडून आल्यानंतर नगरपालिकेमध्ये अ, सगळी माणसं वेगळी असतात. कारण सर्वसामान्य माणसाशी बोलणं आणि ह्या निवडून आलेल्या लोकांबरोबर अ, काम करणं हे खूप वेगळं आहे.
हो, खूप खूप खूप. हो.
तर त्याचा तुमचा पहिला दिवस कसा होता?
भीतीदायक होता खूप पहिला दिवस.
हो का?
हो हो. माझा मोठा मुलगा मला घेऊन गेला पहिल्याच वेळेस मिटिंगला, तेव्हा सगळे नवीन माणसं, राजकारणी लोकं बघून थोडीशी घबराट झाली होती.
हं. हं. हं.
त्याने बघितली का मग मी थोडीशी घाबरलेली आहे म्हणून.
हं.
मला त्याने इतका धीर दिला. मम्मी म्हणे तू आता प्रतिनिधी आहे, तू घाबरायचं नाही.
हं.
आता तू म्हणे हे लोक आहेत ना म्हणे तुझ्यासारखेच आहेत ते सगळे, काही घाबरायचं नाही म्हणे यांना, जा म्हणे बस आतमध्ये.
<chuckles> हं. हं. <laughs>
<laughs> तो स्वतः घेऊन आला होता मला.
हां, खरंच आहे.
<laughs> भीती.
पण आपल्याला माहिती नसतं ना, की एखादी मीटिंग अ, बोलावली आहे, तर तिथं विषय कसा मांडायचा?
हो.
म्हणजे याचं तुम्हाला ट्रेनिंग देतात?
अगोदर अजेंडा येतो ना, त्याच्यात असतं का या मीटिंगला काय विषय राहणार आहे तो असं.
हां. बरं.
मग त्या पद्धतीने आम्ही तिथे गेल्यावर विषय मांडतो.
विषय मांडता आणि तुमच्या लक्षात येतं की म्हणजे आपल्या वॉर्डमध्ये काय पाहिजे, काय नाही असं.
हो. हो, काय कमी आहे ते.
आणि मग अ, स- याच्या ज्या गव्हर्नमेंटच्या ज्या योजना असतात त्यानुसार तुम्ही काम करतात, कसं काम करतात तुम्ही?
हं, हं. अ, नाही, आम्ही नगरपंचायतनुसारच करतो. म्हणजे जे ते जे करावं लागतं ते.
का ज्यांचा फंड येतो त्यानुसार काम करता?
हो, हो.
बरं.
जसं जसं आलं तसंच करावं लागतं ना.
जसं येतो तसं.
हो.
आणि मग अ, प्र- अ, समजा एखादं काम करायचं असेल तर तुम्ही अ, तो प्रश्न मांडता, तर तो काही लोकांना तुम्हाला समजावून सांगावा लागतो, कसं असतं ते?
नाही, समजावून वगैरे नाही सांगत आम्ही.
हं,
जे नगराध्यक्ष असतात ना, ते सांगतात आपला हा विषय आता आपण अशा अशा प्रकारे सॉल्व्ह करायचा आहे तो आणि कुठल्या वॉर्डमध्ये काय कमी आहे, काय नाही.
हं, हं. बरं. हं,
मग आम्ही एक एक जण उभं राहून सांगतो, आमच्यात असं आहे.
हं,
मग ते सांगून देतात का हे तुमचं एवढ्या दिवसात होईल, तेवढ्या दिवसात होईल.
हं.
मग तसं आम्ही पब्लिकला सांगतो.
बरं. आता नगरसेविका झा- होऊन किती वर्ष झाली तुम्हाला?
अडीच वर्ष झाली मला.
अडीच वर्ष झाली. तर अडीच वर्षामध्ये तुमचा एकदम चांगला अनुभव आम्हाला सांगा बरं. की
नाही, तसं रोजच चांगला असतो.
नाही म्हणजे हे काम केलं आणि माझ्या मनाला पण खूप समाधान मिळालं.
<laughs>
मी नगरसेविका झाली हे खूप छान झालं असं मला वाटतं असं.
हो. अं, जेव्हा रस्ते केले ना मी, गायत्री नगरचे रस्ते झाले ना आणि परत ते डम्पिंग ग्राउंडचं काम झालं ना, तेव्हा खूप आनंद झाला होता मला.
हं, हं. हां.
का काहीतरी चीज झालं, मी बांधले तिथं, तर माझा काहीतरी उपयोग झाला.
बरं. चीज झालं. हं,
कारण प्रत्येक मीटिंगमध्ये ते सांगायचं. ते कचऱ्याचा प्रश्न प्रत्येक मीटिंगमध्ये मध्ये मांडायचे मी तो.
हं, हं,
इतकं सोपी नव्हतं ना, त्याच्यामुळे थोडा उशीर झाला.
हं.
आणि झालं तेव्हा खूप आनंद झाला होता. आम्ही दिवसभर तिथं होतो.
हो, म्हणजे आपण अरे बापरे!
कचरा असो, त्या कचऱ्याच्या ठिकाणी आम्ही एवढं उन्हात उभं होतो दोघं जण.
हं. किती छान.
<laughs>
म्हणजे तो कचऱ्याचं अ, हे केलं पूर्ण खत.
हो, मग तो कचरा पूर्ण साफ करायचा. तिथं आपल्याला जॉगिंग ट्रॅक तयार तयार करायचा आहे.
हां.
कचरा काढून टाकायचा.
कारण आता ते खत करताय ना तिथं.
हो, कचऱ्याचं खत करणार.
हं, हं.
प्लॅस्टिक वेगळं करून बाकीच्या कचऱ्याचं खत करणार ते.
किती छान. ही चांगली मोठी योजना तुम्ही पार पाडली ना.
हो, हो. खूप, खूप. खूप आम्ही खूप म्हणजे पाठपुरावा केला त्या गोष्टीचा.
खूप. हं. हां, खरंच चांगलं.
प्रत्येक वेळेस तो विषय मांडायचे.
हं, हं.
आसिफभाई पण मांडायचे तो विषय आणि मी पण तोच विषय मांडायचे.
छान. म्हणजे चांगला अनुभव सुद्धा आला.
हो, खूप, खूप, खूप बरं वाटलं होतं तेव्हा आणि रस्ते मंजूर झाले तेव्हा.
हं. <chuckles> कारण बायकांना रस्ते फार महत्त्वाचे वाटतात.
हो, तेव्हाही खूप खूप महत्त्वाचे रस्ते मंजूर झाले तेव्हा पण खूप आनंद झाला होता मला.
हं, हं. खरंच आहे. आणि सगळ्या बायकांच्या प्रश्नांकडे पण तुम्ही खूप लक्ष दिलं.
हो, खूप लक्ष देते मी.
म्हणजे रात लाईट असला पाहिजे रस्त्यावर, पाण्याचा प्रश्न आहे, कचऱ्या गाडी आहे.
पाणी आणि हल्ली बायका हो, बायकांचं थोडं जर लेट झालं, फोन जर आपलं पाणी लेट आलं, लगेच फोन येतात.
हं, हं.
मी लगेच फोन करणार त्यांना.
<chuckles>
आम्ही इतकी पाण्याची टंचाई काढलेली इथे.
हं.
आता बायकांना सोयी आहे तर सगळ्या लगेच फोन करतात, अहो पाणी नाही आलं.
<laughs> आणि इथे खूप पाण्याची टंचाई होती का निफाडमध्ये?
खूप खूप मी स्वतः डोक्यावर पाणी वाहिलेलं आहे हंड्यानी.
अरे बापरे!
हो.
आणि ते पाणी कुठून आणायचं?
इथं लिफ्ट वगैरे आहेत ना, शेतकऱ्यांचे लिफ्ट असतात ना, तर ते ठिकठिकाणी दोन तीन ठिकाणी लीक करून ठेवलेले आहेत ते.
हं, हं, हं. हां. हं.
मग ते जे लीक केलेले आहेत ना, तिथून आम्ही पाणी भरायचं, प्यायचं. खूप हाल होते पाण्याची आमची.
बापरे!
आम्ही आलो तर कधी डोकं राहणार, पण डोक्यावर हंडा घेऊन पाणी वाहिलेलं आहे मी इथं. दोन दोन हंड्यांनी पाणी वाहिलेलं आहे आम्ही.
<chuckles> अरे बापरे!
<chuckles>
आणि आता नंतर तुम्ही फिल्टर योजना पण आणली ना? म्हणजे फिल्टर पाणी.
हो हो आता हो, आणि सोलर पण बसवलेले आहेत आम्ही.
हं,
काही ठिकाणी जे म्हणजे आदिवासी एरिया आहे ना, सोलर बसवलेले आहेत आम्ही तिथं.
हं. बरं.
हं.
आणि ते निराधार लोकांसाठी पण काय काम कर.
हो, ते पण ती पण योजना आहे ना, निराधारांसाठी पैसे वगैरे मंजूर झालेले आहेत, अपंगांसाठी आहे.
हं. पण तुम्ही त्यांना डबे पण द्यायचात ना मध्ये?
हो हो, डबे तयार केलेले होते, म्हणजे ती योजना एक ठेवलेली होती राजभाऊ शेलारनी.
हां. हं.
घरपोच डबे यायचे. एक
म्हणजे जे ज्या लोकांना मूलबाळ नाहीये किंवा ते करू शकत नाही अ, स्वयंपाक, अशा लोकांना तुम्ही डबे देत होते.
हो हो, डबे, हो डबे द्यायचो आम्ही.
हं.
डबे यायचे भरपूर.
पण ती योजना फक्त वॉर्डमध्येच होती तुमच्या?
नाही, पूर्ण निफाडमध्ये होते, पूर्ण निफाडमध्ये होते हो.
निफाडमध्ये होते. हं.
पण मग आता दोन एक वर्षांनी ब कोरोनाच्या नंतर बंद झाली ती.
हं. पण आता ह्या अ, तुम्ही अ, नगरसेविका म्हणून काम करताना आपल्याला खूप वेगवेगळे अनुभव येतात, म्हणजे चांगले किंवा वाईट दोन्ही असतात.
अच्छा. हं, हं, हं.
पण लोक खूप घाबरतात अशा सगळ्या गोष्टी करायला.
हो, खूप मी पण घाबर
तर तुम्ही आपल्या महिलांना काय सांगाल त्या बाबतीत?
नाही, काही घाबरायचं नाही. आता मी घरात म्हणजे मी गृहिणी होते आणि एकदम बाहेर पडले त्यावेळेस पहिल्यांदा एक दोन वेळेस मला मीटिंगला भीती वाटली.
हं. हं.
आता मला काहीही भीती वाटत नाही, काहीच वाटत नाही.
हं.
सर्व सारख्या म्हणजे जसं आपण घरात बोलतो ना तसं बोलतो आम्ही मीटिंगमध्ये.
हं.
हो, काहीच वाटत नाही.
किती छान. म्हणजे अ, कोणतीही महिलेला आपला आवडतं काम मिळालं तर ती ते करू शकते.
मस्त आहे. मनापासून केलं ना तर सगळ्या गोष्टी होतात आणि भीती पण वाटत नाही.
हं. हं.
आणि इच्छा असली ना काहीच वाटत नाही, काहीच आणि अडचणही येत नाही.
मार्ग सापडतो.
का हे काम होईल का माझं, मी करेल का, घरचं बघू का तिकडचं बघू, असाही कधी प्रश्न मला पडला नाही.
हं. हं. हं.
मी दोन्ही गोष्टी हँडल करते. मुलांकडेही जाते, मुलीकडेही जाते आणि <laughs> सगळे सगळं मी एकटे हँडल करते.
हं. हं. खरंच छान आहे.
हो, एकटे हँडल करते मी अगदी भाजीपाला किराणा वगैरे आणण्यापासून.
हं.
आता काकांचे आजार वाढल्यापासून मी करतच नाही, मजा येते जास्त करत नाही ना.
अच्छा.
मी पूर्ण एकटी काम करते हँडल.
हं. हे खूप मस्त आहे पण ना.
हो.
म्हणजे अ, आपण असं बघतो की एखादी स्त्री फक्त बाहेरचं तर बाहेरचंच काम करते किंवा घरचं तर घरचंच काम करते. पण काकू या दोन्ही आघाड्यांवर अ, काम करतात आणि एवढंच नाही तर समाजामध्ये मिसळून काम करतात.
हो, खूप.
कारण याच अ, क्षेत्रामध्ये कोणावर रागावून, चिडवून, बोलून चालत नाही ना त्याच्यासाठी मग.
नाही चालत, नाही चालत, नाही चालत. नाही. खूप वाईट पण वागले आमच्याशी बायका, पण आम्ही नाही चिडलो.
हं. <chuckles>
अक्षरशः आम्ही प्रचाराला जायचो तर आम्हाला बघून लोक गेट पण लावलेले आहेत.
अरे बापरे!
<laughs>
<chuckles> हे खूपच वाईट झालं. पण
आणि काहींनी हात धरून घरात बसवायचे आम्हाला. चहा तरी घ्या, गोडतोंड तरी करा, साखर तरी खा, चॉकलेट तरी खा.
हं.
म्हणजे काही काय असे पण होते, थोडे होते एक दोन तसे असतातच, विरुद्ध पार्टीचे असतील ते.
हं. हो. विरुद्ध असं नाही, आणि काही लोकांना असं राजकारण याविषयी भीतीच नाही निर्माण.
<laughs> भीती पण. हम्म.
कारण आपण आजूबाजूला जे बघतो ते काही आपलं खूप चांगलं असतं असं नाही ना. त्यामुळे बायकांच्या मनात किंवा एकूणच समाजाच्या मनात राजकारणाविषयी भीती निर्माण होते, म्हणून पण ते असेल.
नाही. भीती. हा.
परंतु या भीतीवर तुम्ही मात केली ह्याला खूप अ, छान आहे.
हो हो हो. मला खूप म्हणजे आधी सगळ्यांनी सांगितलं होतं घरच्यांनी पण, राजकारण आहे हे आपल्यात नाही आहे म्हणे, तू झेपवल का तुला हे?
हं. हं. हं, हं.
म्हटलं अरे बघते यावर्षी तर करून.
हं.
माझी इच्छा बघते करून म्हटलं.
हम्म.
सगळ्यांनी आधी थोडंसं मला हे सांगितलं होतं, नकोच म्हटले होते सगळे.
पण निवडून आल्यावर सगळ्यांना छान वाटलं असेल ना?
खूप खूप सगळ्यांना, अगदी दोन्ही मुलांना, सुनांना, तुमच्या काकांना, सगळ्यांना.
हम्म. हम्म. कारण हे खूप वेगळं शे हे ना.
हो, जावई पण खूप खुश होते. त्यांनी तर गावाकडून माणसं आणले होते माझा सत्कार करायला.
<laughs> किती छान.
खूप छान आहेत जावई आमचे. हो, स्वभाव खूप छान आहे त्यांचा.
हम्म. मैत्र हम्म.
निर्व्यसनी आहेत मुलं पण, जावई पण, सगळी फॅमिली सुशिक्षित आहे आमची.
किती छान. म्हणजे तुम्ही वेगळा एक संस्कार केला की निर्व्यसनी असलं पाहिजे, शिक्षण घेतलं पाहिजे आणि आपल्या पायावर आपण उभं राहिलं पाहिजे.
हो. हो. उभं राहिलं पाहिजे.
आणि ज्यावेळी आपल्याकडे रिकामा वेळ असेल तेव्हा तो वेळ चांगल्या गोष्टीसाठी वापरला पाहिजे, जसा तुम्ही वापरला.
चांगल्या गोष्टीसाठी. हो. हो.
म्हणजे इ- या वयामध्ये कोणी अ, न- राजकारणात पडेल असं वाटत नाही आणि तुमच्या मागे तशी पार्श्वभूमी पण नाही आहे की तुमच्या घरातलं कोणी आहे बा याच्यामध्ये, असंही नाही आहे.
नाही, नाही. नव्हती, नव्हती. नाही. नाही, नाही.
त्या म्हणजे त्यामुळे हे सगळं वेगळं वाटतं मला आणि खूप प्रेरणादायी सुद्धा.
खूप हो. काकाही सर्व्हिस हो. काका सर्व्हिसला होते.
हम्म.
मुलं पण म्हणजे एक मोठा मुलगा गव्हर्नमेंट जॉब करतोय. भीती वाटायची ना, का हे राजकारण, लोकं काय करतील, काय नाही, असं खूप भीती वाटायची.
हम्म. हम्म.
आता नाही तसं काही वाटत मला.
<laughs> ते तुमचं कौतुक करण्यासारखं आहे.
<laughs> हो, आत्ता नाही काही वाटत मला.
हम्म. पण तुम्ही आम- महिलांना सांगाल का मग राजकारणात या?
हो, आवर्जून यायचं. काहीच वाटत नाही.
<laughs> मैत्रिणींनो, आज आपल्या नव्या क्षेत्राची ओळख करून घेतली.
नक्की या.
एखादी अ, स्त्री राजकारणात येते, नगरसेविका होते, हे त्याच्यासाठी फार सोपी गोष्ट नाहीये. म्हणजे ते आज आपल्याला खूप सहज असं सांगतायत, परंतु त्या क्षणोक्षणी वेगवेगळ्या अ, अडचणींना त्यांनी तोंड दिलं असेल, पण त्या अडचणींवर मात करून सुद्धा त्यांनी समाजासाठी काही काम करण्याचं ठरवलं आणि त्यात त्या यशस्वी सुद्धा झाल्या. अशाच वेगवेगळ्या मैत्रिणींच्या गोष्टी ऐकण्यासाठी, त्यांच्याकडून प्रेरणा घेऊन घेण्यासाठी आपण Super चारचौघीवर नक्की यावं आणि या चॅनलला सबस्क्राईब करावं. धन्यवाद.